संदेश पारकर हा स्वाभिमानी आहे जशी कणकोलीची जनता आहे तशा प्रकारे संदेश पारकर हे स्वाभिमानी आहे हे कधी त्या ठिकाणी विकले जाणार नाही खरं तर जर नितेश राणेंमध्ये हिंमत असेल त्यांना मी आव्हान देतो आज जर ते तुमची आता पत्रकार परिषद संपली आहे आता जर ते असतील तर भालचंद्र महाराजांच्या समाधीवर त्यांनी यावं मी आता येतो स्वयंभू रवळनाथाच्या देवळामध्ये त्यांनी यावं त्या समाधीला देवळामध्ये दे त्यांनी फूल उचलावं आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकरनी त्यांच्याकडे तीस कोटी रुपये मागले होते मी येतो त्यांनी यावं हिंमत जर त्यांच्यात असेल तर त्यांनी आत्ता यावं मी आत्ता आहे सकाळी येत आहेत सात वाजता मी सकाळी येतो एक नंबरचे ढरपोक आमदार हे पालकमंत्री नितेश राणे आहेत खर तर पहिले आमदार यांना मी केलो हे कुडाच्या निवडणुकीमध्ये उभे राहत होते तिथं राणे पराभूत झाले तिथं हे उभे राहत होते त्यांना कणकोलीला रस्ता मी दाखवला आणि पहिला कणकोलीचा कोणी केला असेल तर तो मी केलेला आणि म्हणून कणकोलीकरांना सत्तेमध्ये परिवर्तन होतोय हे भ्रष्टची टोळी आहे भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली हा जो काही कणकोलीकरांनी नारा दिलेला आहे जे कणकोलीश्वर वासीचे स्वाभिमानी आहेत ही स्वाभिमानी जनता यांचा दर ठरवून सुद्धा ती विकली जात नाही आणि मग कुठेतरी संदेश पारकरना आपण विकत घेणार आहोत अशा प्रकारचा काहीतरी एक भ्रम एखादी चुकीची बातमी त्या ठिकाणी पत्रकार परिषद करतायत माझं त्यांना आव्हान आहे चॅलेंज आहे हिंमत असेल जर आपण कणकोलीमध्ये आता असाल तर आताच्या आता स्वयंभूच्या मंदिरामध्ये या भालचंद्र महाराजांच्या समाधीवर या तिथं हात लावा आणि सांगा संदेश पारकरने आपल्या जवळ तीस कोटी रुपये मागितले आपण पुरावे सादर करतो करा ना हंड्रेड पर्सेंट मी रिझाईन करतो आत्ता नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीने मी मागे घेतो त्यांनी द्यावा पुरावा चला मी तीस कोटी रुपये मागले हा पुरावा नितेश राणेंनी द्यावा मी रिझाईन करून नाही तर त्यांनी पालकमंत्री पदाचा रिझाईन करायचा आत्ता अच्छा आत्ता चला बोलवा त्याला